A seven न्यूजमध्ये आपले स्वागत. कामांचे तास वाढविल्याच्या निर्णयाचा हिंगोलीमध्ये निषेध. महाराष्ट्र सरकारने कारखाने अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये दुरुस्ती करत कामाचे तास आठ तासावरून बारा तास करण्याचा व किरकोळ आस्थापनात नऊ तासांवरून दहा तास करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाद्वारे सरकारने भांडवलदारांना कामगार पिळवणुकीचा अधिकृत परवाना दिला आहे, अशी टीका जनप्रहार कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नितीन दवंडे यांनी केली आहे. सरकारकडून कामगारांचे कामाचे तास वाढविण्याबाबत घेतलेल्या निर्णयाचा जनप्रहार कामगार संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्यामार्फत कामगार मंत्री यांना निषेध व्यक्त करीत निवेदन सादर करण्यात आले. आठवड्याच्या कामाचे तास अठ्ठेचाळीसवरून साठ तास करण्यात आले आहेत. जगभर आठ तासांच्या तत्वावर कामकाज कमी करून उत्पादकता वाढवली जाते, पण महाराष्ट्रात तासवाढीचा निर्णय आहे. यामुळे कामगारांमध्ये अपघात, चिडचिड, संघर्ष वाढतील. यामुळे सरकारने हा जो निर्णय कारखाने अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये दुरुस्ती केली आहे ती तात्काळ रद्द करण्यात यावी, जेणेकरून कामगारांचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष देवराव वाघमारे, पंडित पवार, अक्षय डाकोरे, शहराध्यक्ष युवक काँग्रेस तसेच प्रदेशाध्यक्ष महिला आघाडी पौर्णिमा एंडगे एंगडे, राज्य सदस्या सविता इंगळे, जिल्हाध्यक्ष महिला आघाडी अनिता गायकवाड, गजानन गायकवाड, ऋषभ क्षीरसागर, अनिल भालेराव, राजेश पारधे, प्रेम तोगरल्लू, लिंबाजी गुहाडे, अनिल भालेराव आदींच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत. ए सेवा न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
तर आज जनप्रहार बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने सर्व पदाधिकारी व कामगार यांनी मिळून जे एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा जे कारखाना अधिनियमचा जे कायदा आहे त्यामध्ये जी तरतूद केलेली आहे की जे आठवड्यामध्ये अठ्ठेचाळीस तासाचं काम हे साठ तासाचं काम केलेले आहे, याच्या निषेधामध्ये आज आम्ही जनप्रहार कामगार संघटनेच्या वतीने माननीय आर डी सी साहेब यांना निवेदन दिले आहे. या निवेदनामध्ये असं नमूद केले आहे की जे काही अठ्ठेचाळीस तासाचं जे काम केले, जे साठ तासावर नेले, त्यावर जास्तीत लवकरात लवकर निर्बंध लागावा व जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे म- कामगारांसाठी जे कार्य केले, जे कामाची वेळ त्यांनी व्यापक असून कमी केली आणि हे शासन जे आहे तर हे त्या बा आठ तासाच्या कामाऐवजी ते जास्तीत जास्त बारा तासाचं काम हे कामगारांकडून करून घेते. बरं, कामगारांकडून काम जरी केले तर त्याला मोबदला तेवढाच मिळतोय. ही एक खूप मोठी शोकांतिका आहे. त्यामुळे आज आम्ही जनप्रहार कामगार संघटनेच्या वतीने सर्व पदाधिकारी यांनी येऊन.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.